नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या इति मे मतः या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर मला असं वाटतं की परमेश्वराविषयीचा एक मोठा गैरसमज हा आहे की परमेश्वर दयाळू आहे. म्हणजे परमेश्वराचं मूर्त स्वरूप जे आहे ते तसं दाखवलं जातं आणि त्यामुळे फार घोळ होतो. म्हणजे लोक संकटात सापडतात, चुकीचे निर्णय घेतात, पण स्वतः हातपाय हलवायचं सोडून दयाळू कृपाळू देव येईल, मला मदत करेल असं म्हणत बसतात. नाही तर सरळ उलटच, म्हणजे किती हा निष्ठूर देव, मी असं काय केलं की त्याने मला असं संकटात टाकलं, माझ्या नशिबातच ही अशी लोक का? सो जगात सर्वात जास्त दोष बिचाऱ्या परमेश्वरालाच दिले जातात. म्हणजे दोन्ही परिस्थितीमध्ये आपण आपली जबाबदारी झटकतो. मला असं वाटतं की खरं तर परमेश्वर ही एक शुद्ध ऊर्जा आहे. ना ती सकारात्मक आहे ना नकारात्मक. ना परमेश्वर दयाळू आहे ना तो निष्ठुर आहे. परमेश्वर हा निर्विकार, निर्गुण आहे. मग परमेश्वराचं नक्की काम काय या जगामध्ये? तर मला असं वाटतं की परमेश्वराचं एकच काम आहे या जगामध्ये आणि ते म्हणजे अर्थातच ऊर्जा पुरवणं. पण ही जी ऊर्जा आहे ती वापरायची कशासाठी हे मात्र आपण ठरवतो. म्हणजे तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये अधिकाधिक आनंद येईल यासाठी परमेश्वर ऊर्जा पुरवतो. तुम्ही समाधानी असाल तर अधिकाधिक समाधानी तुम्ही व्हाल यासाठी परमेश्वर ऊर्जा पुरवतो. पण तुम्ही तक्रारी करत असाल तर तुम्हाला अधिकाधिक तक्रारी करता येतील अशी परिस्थिती, माणसं तुमच्या आयुष्यात येत राहतात. तुम्हाला काळजी वाटत असेल तर काळजी करण्यासाठी अनेक कारणं तुम्हाला मिळत राहतात. तुम्हाला उदास वाटत असेल तर तुम्हाला उदास वाटावं यासाठी तो ऊर्जा पुरवतो. तुम्हाला राग येत असेल तर तो त्यासाठी ऊर्जा पुरवतो. तुम्हाला कटकट होत असेल तर तो त्यासाठी ऊर्जा पुरवतो. तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्हाला अधिकाधिक भीती वाटण्यासाठी परमेश्वर ऊर्जा पुरवतो. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस आहे ना, तो हाच. ही यादी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कशीही वाढवू शकता.
आता इंटरनेट किंवा यूट्यूबवर वगैरे तुम्ही एखादी गोष्ट सर्च केली की त्या संदर्भातले व्हिडिओ, बातम्या, जाहिराती तुमच्या वॉलवर येत राहतात बघा. आता तुम्ही हे का शोधताय, हे शोधणं तुमच्यासाठी चांगलं आहे का नाही हे काही ते सांगत बसत नाही. तिथे माहिती साठवलेली आहे, ते माहिती देतं. आपण काय शोधतोय हे जर आपल्याला पक्क माहिती असेल तर माहिती पटकन मिळते. हे पण तसंच आहे. सूर्य जसा दुष्ट आणि सज्जन लोकांना समान प्रकाश देतो, पाणी जसं पापी आणि पुण्यवान सगळ्यांची तहान भागवतो, झाड जसं आनंदी दुःखी दोघांनाही समानच सावली देतं, तसंच परमेश्वर म्हणजे अमाप ऊर्जा स्रोत आणि त्यामुळे तो ऊर्जा पुरवतो, सगळ्यांना सारखीच ऊर्जा देतो. त्यामुळे परमेश्वराचं काम हे फक्त ऊर्जा पुरवणं आहे, पण ती कशासाठी वापरायची हे मात्र आपण ठरवतो. ही ऊर्जा योग्य पद्धतीने कशी वापरायची हे शिकणं म्हणजे अध्यात्म. तुम्हाला मिळालेली ऊर्जा स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी वापरणं हे एक सर्वोत्तम गिफ्ट आहे, स्वतःसाठीही आणि आपल्या प्रियजनांसाठीही आणि समाजासाठी सुद्धा. आणि त्यामुळेच मनामध्ये योग्य भावना निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ही आपली जबाबदारी आहे. सो तुम्हाला असं आता नक्कीच वाटत असेल की परमेश्वराला एवढं पण कसं कळत नाही, कारण तो काही तुम्ही रागावलेले असाल तर तुम्हाला तो शांत राहायला मदत करत नाही, तुम्ही दुःखात असाल तर तो तुम्हाला आनंदी राहायला मदत करत नाही, तुम्ही निराश असाल तर तो तुम्हाला आशा देत नाही, तुम्ही संकटात असाल तर तो मदतीसाठी धावून येत नाही. पण जेव्हा तुम्ही तुमची स्वतःच मदत करायला उभे राहता तेव्हाच तुम्हाला मदत होईल अशी परिस्थिती आणि माणसं तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. कारण तुम्हाला उपलब्ध असलेल्या या ऊर्जेला तुम्ही योग्य दिशा देता, बरोबर? सो याचाच अर्थ असा की जसा सूर्य प्रकाश देताना, पाणी तहान भागवताना, झाड सावली देताना भेदभाव करत नाही, तसंच परमेश्वर सुद्धा ऊर्जा देताना कोणताही भेदभाव करत नाही. तो सगळ्यांसाठी समभाव ठेवतो. तो तुमच्यावर अनकंडिशनली प्रेम करतो. तो फक्त देतो, देतो आणि देतो. तो सगळ्यांना सारखंच देतो. तो त्याच्याकडे आहे ती ऊर्जा भरभरून देतो. आपल्याला ती ऊर्जा कशी वापरायची हे ठरवायचंय. आपल्याला आपण ती ऊर्जा घेण्याचं जे आपलं भांडं आहे ना, ते मोठं करायचंय. आणि हे भांडं आहे आपलं मन. आणि त्यामुळे आपल्याला आपलं मन मोठं करत जायचंय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.